दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, उरणचे सुपुत्र, तरुण तडफदार आक्रमक नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात सुपरिचित असलेले व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू व निकटवर्तीय प्रशांत भाऊ पाटील यांचे 20 जून रोजी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. या दुःखद निधनामुळे सर्वांवरच दुःखाचा डोंगर कोसळला. प्रशांत पाटील यांच्यावर प्रेम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक, मित्रवर्ग, विविध पक्षाचे नेते यांनी गुरुवार दिनांक 27 जून रोजी मल्टीपर्पज हॉल, JNPT township, Uran येथे सायंकाळी आयोजित शोकसभेत भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. व्यासपीठावर प्रशांत भाऊ पाटील यांच्या आई हिरावती पाटील, पत्नी प्रज्ञा पाटील, मुले आदित्य पाटील, अद्वैत पाटील, भाऊ प्रवीण पाटील, राजेश पाटील, कपिला पाटील, नूतन भट्टाचार्य आदी उपस्थित होते. या दरम्यान उरण सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संतोष पवार, कॉम्रेड भूषण पाटील, उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, खोपोलीचे सामाजिक कार्यकर्ते तथा शैक्षणिक चळवळीतील नेते दत्ताजी मसूरकर, शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश गुडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग रायगड जिल्हाध्यक्ष सदानंद एल्वे, उलवे शहर अध्यक्ष संतोष काटे, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती काशीनाथ पाटील, उरण उत्कर्ष समितीचे अध्यक्ष गोपाळ पाटील, शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, पनवेल काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, कामगार नेते ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, अखिल भारतीय कराडी समाजाचे अध्यक्ष मदन गोवारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला कार्यकर्त्या कौतिक भांडारकर, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, माजी नगरसेवक जयंत मुल्ला, मनसे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, काँग्रेस नेते RC Gharat, Shiv Sena Raigad जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, माजी आमदार तथा शेकाप नेते बाळाराम पाटील या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक नितेश पाटील यांनी तर आभार प्रदर्शन JNPTचे विश्वस्त दिनेश पाटील यांनी केले. या शोकसभेला सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रशांत भाऊ यांचे समर्थक, मित्र परिवार, कुटुंब, नातलग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी प्रशांत भाऊंच्या आठवणीने सर्वांना अश्रू अनावर झाले. प्रशांत भाऊ गेले नाहीत, प्रशांत भाऊ आमच्या हृदयात आहेत. त्यांचे विचार व कार्य पुढे नेऊ, त्यांचे स्वप्न पूर्ण करू असा संकल्प या निमित्त पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थकांनी यावेळी केला. JNPTचे विश्वस्त दिनेश पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन केले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस प्रशांत भाऊ पाटील यांचं 20 जून रोजी निधन झालं. खरं म्हणजे आजही विश्वास पटत नाही की एवढा उमदा कार्यकर्ता, खंबीर नेतृत्व असलेला आमच्यातून निघून जाणं ही इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि कामगारांसाठी खूप मोठी हानी झाली. एक खंबीर नेतृत्व होतं, एक आक्रमक नेतृत्व होतं. स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन व्यवस्थापनाला जागीच तिथं नमवण्याचं काम त्यांनी केलं होतं. प्रकल्पग्रस्तांबद्दल त्याला असणारी आस्था, खरं म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला आठवतोय, काही वर्षापूर्वी ते शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. 1995ला शिवशाहीचं सरकार असताना महाराष्ट्र राज्याच्या त्यावेळच्या मंत्र्यांकडं उरणच्या समस्या, रायगडच्या समस्या मांडण्याचं काम, मोठं काम प्रशांत भाऊंनी केलं होतं. आणि आज प्रशांत भाऊंचं निधनामुळं ही खूप मोठी हानी निर्माण झालेली आहे. ती भरून निघणं खूप कठीण आहे. पण आजच्या शोकसभेच्या निमित्तानं तुम्ही बघितलं असाल, सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आपण उपस्थितांमध्ये बघितलं तर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते होते, पण मोठ्या संख्येने सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी होती, गोरगरीब जनता त्या ठिकाणी होती, ज्यांना एक आधार वाटत होता प्रशांत भाऊ. कामगार क्षेत्रातले कामगार मोठ्या संख्येने होते, कारण त्यांना एक प्रशांत भाऊ खूप मोठा आधार वाटत होता. रात्री बेरात्री एखादी समस्या फोनवर मांडल्यानंतर ती समस्या लगेच सोडवण्याचं काम किंवा सुखदुःखात सहभागी असणाऱ्याचं काम प्रशांत भाऊ करत होते. आणि आज त्यांच्या जाण्याने या परिसरात आपण बघा तर प्रत्येक घरात दुःख झालेलं, प्रत्येक घरात, म्हणजे ते ज्येष्ठ असतील, तरुण असतील किंवा लहान असतील, त्यांना प्रत्येकाला एक हवा हवासं वाटणारे नेतृत्व म्हणजे प्रशांत पाटील आज गेल्याचं खूप मोठं दुःख होतंय. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना चांगलं आधार आणि शक्ती देण्याचं काम ईश्वराने करावं आणि त्यांना त्यांच्या पाठीशी नक्कीच सगळा समाज खंबीरतेने उभं राहील असं मी सांगतोय. त्यांची दोन्ही मुलं खूप उच्च शिक्षित आहेत. वहिनी प्रज्ञा वहिनी खूप उच्च शिक्षित आहेत. त्यांची आई खूप चांगली आहे, बहीण आहे त्यांची, भाऊ आहे. आणि या सगळ्या कुटुंबियांना आपण आज सगळ्या या नेते मंडळींनी आणि सर्वसामान्य जनतेने त्यांना आधार दिलेला आहे.
Lokshakti लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.